नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या या भागात मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा मी घेऊन आलेलो आहे बघा, आणि या वधूचं जे शिक्षण आहे ते काहीच नाहीये, म्हणजे बिलकुल शिक्षण नाही या वधूचं. तर हा बायोडाटा काय त्याबद्दल तुम्हाला मी सविस्तर सांगणारच आहे, पण त्या अगोदर एक महत्वाच्या ठिकाणी तुम्हाला बोलायचंय. तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्रामध्ये रोज शेकडो कॉलिंग येते आणि रोज भरपूर बायोडाटा पण येतात, पण त्या बायोडाटामध्ये जी माहिती जी असते वधूवरांची ती अपुरी असते, म्हणजे कम्प्लीट माहिती नसते, संपूर्ण माहिती नसते. तर मला वरांना एकच म्हणायचंय, बघा बायोडाटा पाठवताना सविस्तर बाय बायोडाटामध्ये पूर्ण माहिती लिहित जा, संपूर्ण बायोडाटा टाईप करून पाठवत जा. लक्षात घ्या, खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला बायोडाटा तयार करता येत नसेल तर तुम्ही झेरॉक्स सेंटरला पण जाऊ शकता. त्या ठिकाणी बायोडाटाचे फॉर्मॅट असतात, त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण बायोडाटा तयार करून मिळतो. लक्षात ठेवा, बायोडाटा म्हणजे आपलं इम्प्रेशन असतं. First impression is the last impression, मी वारंवार सांगतोय तुम्हाला. बायोडाटामध्ये संपूर्ण माहिती असणं खूप आवश्यक आहे, लक्षात ठेवा. बायोडाटा सुबक असणं आवश्यक आहे, म्हणजे वाचता यावा असा बायोडाटा पाहिजे, लक्षात ठेवा. स्पष्ट सुवच्छ बायोडाटा पाहिजे, हे मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं. तरी पण लोक चुका करतायत, तर अशा चुका करू नका. बायोडाटा तर सुबक असणं आवश्यकच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला माहिती की समोरच्या स्थान आपण सुरुवातीला बायोडाटाच पाठवतो, तुम्ही सुरुवातीला जात नाहीत, तुमचा अगोदर बायोडाटा जातो. त्यासाठी बायोडाटा तुमचा खूप चांगला असणं खूप आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्हाला एकच सांगायचं मला, बायोडाटा चांगला बनवा, सुरेख बनवा, सुबक बनवा, जेणेकरून समोरच्याला वाचायला पण सोपं जाईल, त्याला सर्व गोष्टी समजतील. बरं, बरेच बायोडाटा मी बघितले, बऱ्याच बायोडाटा पत्ताच नसतो, पत्ता जरी असला तरी अर्धवटच असतो, कोणाच्या याच्यामध्ये मोबाईल नंबरच नसतो, काही जणांमध्ये नाव असलं तरी अपूर्ण नाव असतं, इन्फॉर्मेशन काही जणांची वरच्या साईडला असते, काही जणांची खालच्या साईडला असते. असं करू नका. ज्या ठिकाणी जे मुद्दे लिहायला पाहिजेत तेच मुद्दे त्या ठिकाणीच पाहिजेत बायोडाटामध्ये, लक्षात ठेवा. त्यासाठीचा जो व्यवस्थित जो फॉर्मॅट असतो तो तुम्हाला झेरॉक्स सेंटरला पाहायला मिळतो. त्या ठिकाणी जा तुम्ही झेरॉक्स सेंटरला, त्या ठिकाणी त्यांना म्हणा की मला लग्नाचा बायोडाटा तयार करायचा म्हणून, त्यांच्याकडे फॉर्मॅट असतात प्रॉपर, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही बायोडाटा तयार करून घ्या आणि त्यानंतरच बायोडाटा आपल्या केंद्रामध्ये पाठवा. लक्षात घ्या बरं का, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर बस आता डायरेक्टली बायोडाटा वाचतो मी वधूचा, तो लिहून घ्यायचा आहे तुम्ही. बघा या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा सुरेखा बोरुडे, जन्मतारीख आहे एक एक एकोणीसशे त्र्याऐंशी, जात हिंदू माळी आहे बघा, उंची पाच फूट आहे, वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू घटस्फोटित आहेत. दोन मुली आहेत बघा यांना, त्यांचं लग्न झालेलं आहे, विवाहित मुली आहेत. बघा या वधूला मूळ बाळ होऊ शकत नाही, हे महत्वाचं आहे. बघा यांचं शिक्षण जर बघितलं तर त्यांचं शिक्षण काहीच नाहीये, म्हणजे अशिक्षित वधू आहेत या. बघा त्या नोकरी जर बघितल्या तर बघा त्या मजुरी करतात, बघा गरीब घरच्या वधू आहेत, हे लक्षात ठेवा. त्यांची कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांना आई वडील नाही आहेत, त्यांना एक भाऊ आणि दोन बहिणी आहेत.
त्यांचा पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर पुणे जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा बघा, त्यांना शेतकरी, बिझनेस, नोकरी कुठलाही वर त्यांना चालेल. जातीची अट नाहीये, म्हणजे जाती बंधन नाही या ठिकाणी. आंतरजातीय स्थळ आहे. अपत्य स्वीकारण्याची तयारी आहे त्यांची. त्यांना आधार पाहिजे हे महत्वाचं आहे. निर्व्यसनी वर त्यांना पाहिजे, मन मिळावं चांगला स्वभावाचा वर त्यांना पाहिजे हे महत्वाचं आहे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, लाईक करायचं, शेअर करायचंय आणि या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बाटासह. तोपर्यंत धन्यवाद.